B J P सरकारनं गोहत्या कायदा बंदी केला, पण त्याच्यासाठी त्या गायींच्यासाठी तरतूद काय केलेली नाही. देवाच्या नावाने सोडली की ती गाय आणून सम गोशाळेमध्ये ठेवावी लागते. आंधळ्या गाई, पाय मोडलेल्या गाई, अशा गायी आम्ही इथं सांभाळतोय. तेरापासून आत्तापर्यंत एकही रुपयाची सरकारची मदत नाही. एक ट्रकभर चारा आणला, माझ्या बायकोच्या आईच्या गळ्यातले दागिने ठेवलेत, आत्ता सध्याला बी ठेवलेत, माझ्याकडे पुरावे आहेत. गाईच्या नावाने मतं मागू नका, कारण गायींनाच काही मिळालं नाही तर तुम्ही निवडून बी येणार नाही, कारण तो गाईचा आशीर्वाद लागणार ना तुम्हाला. त्यांच्या पोटात जर काही नसेल तर तुम्हाला आशीर्वाद देणार कुठली गाई? तेहतीस कोटी देव आहे तिच्या पोटामध्ये, तुमचं सरकार देखील राहणार नाही.
भारताच्या ग्रामीण संस्कृतीमध्ये गाईला माता म्हटलं जातं आणि आपल्या मातेसमान असणाऱ्या गाईला गाई वाचली पाहिजे, गाईमुळं ग्रामीण अर्थकारणाला चालना मिळाली पाहिजे, शेतीची भरभराट झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून ग्रामीण भागातले शेतकरी गाईचा सांभाळ पूर्वीपासून करत होते. नंतरच्या काळामध्ये गाई हा राजकारणाचा एक भाग बनला आणि दोन हजार चौदा नंतर गोरक्षणाची मोहीम देशभरामध्ये Maharashtra राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झाली. मी आता सांगली जिल्ह्यातल्या खरसुंडी या गावातील अशा एका गोरक्षकाच्या सोबत बोलणार आहे की ज्यांनी या परिसरातल्या गायींचा चांगल्या तऱ्हेने सांभाळ केलेला आहे. स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार.
तुम तुम्हाला ही जी गोपालनाची प्रेरणा आहे ती प्रेरणा कधी प्राप्त झाली आणि काम कधी सुरू केलं?
कसं आहे, खरसुंडी हे सिद्धनाथाचं मोठं मंदिर आहे. या मंदिरामध्ये सिद्धनाथांचा जन्म गाईच्या खरवसातून झाला असल्यामुळं लोक देवाला जाणी म्हणून गाई सोडतात. मग ह्या गाई खरसुंडीत सोडलेल्या बाहेरगावी कतलीसाठी जातात. मग ह्या कतलीला जाणाऱ्या गाई थांबवायचा आणि त्यांचा जीव वाचवायचा एक उद्देश सिद्धनाथाच्या खरसुंडीमध्ये आमच्या डोक्यामध्ये आला की गाई वाचली पाहिजे. गाई वाचली तर देश वाचल, शेतकरी वाचल. शेतकरी आणि गाय म्हणजे माय आहे, हिंदू धर्माचं प्रतीक मानलं जातं गाईला. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहे. आपण हिंदू धर्माचे लोक गाईला पूजतो. त्या गाई जर कतलीसाठी जात असेल तर त्यांचा जीव वाचवला पाहिजे. गाय वाचणं महत्त्वाचं आहे. गाय वाचली तर आपला शेतकरी वाचवू शकतोय. ह्या हेतूने मी दोन हजार नऊपासून ही गोशाळा चालू केली.
हे ज्या गायी तुमच्याकडे येत होत्या,
ह्या गायी मंदिरामध्ये सोडल्या की त्या आणून आम्ही इथं बांधायचो.
काय प्रथा काय होती नेमकी?
प्रथा पहिली सिद्धनाथांचा जन्म गाईच्या खरवसातून झाला आणि लोकांची प्रथा आहे, भाविकांची प्रथा आहे की खरसुंडीला देवाची नावाने एक गाई सोडायची.
मग देवाला गाई सोडलेली यात्रा दोन असतात यात्रा खरसुंडीमध्ये, मग दोन्ही यात्रेमध्ये त्या गायी धरलेल्या काही येत नाहीत, फळत नाहीत, अशा गायी कतलीसाठी जातात. मग त्या गायींची कत्तल होते. त्या गायी कतलीसाठी जाऊ नये म्हणून मी दोन हजार तेराला संस्था रजिस्ट्रेशन करून इथं गोशाळा चालू केली. उद्देश एवढाच आहे की गाय वाचली पाहिजे, धर्म जपला पाहिजे, धर्म वाचला पाहिजे. मग ही गाय म्हणजे धर्मच आहे. एक तेहतीस कोटी जीव तिच्या पोटामध्ये आपण म्हणतो, त्या गाईला तर वाचवलं पाहिजे. वाचवत असताना चाऱ्याच्या अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, सरकार काही मदत करत नाही.
आता ज्या गायी इथं येतात, देवाला सोडलेल्या गायी येतात, तर ते कशा अवस्थेत असतात? कारण आता पण मी एक इथं गायी बघतोय, काही काही अपंग आहेत, काहींचे डोळे गेलेले आहेत, हां,
हो, काही अपंग अपंग गायी आहेत, आंधळ्या गायी आहेत, भाकड गायी आहेत, म्हाताऱ्या गायी आहेत, त्यांना उठता बसता येत नाही. आता ही माझ्या प समोर एक गाय पडलेली आहे, ती पाय मोडलेली आहे. मग ती पाय तिचा ऑपरेशन करून त्या लोकांनी रिपेरिंग करून त्यांच्याकडे सोय होत नाही म्हणून माझ्या इथं गोशाळेत आणून सोडली. त्याला चारा पाणी घालताना मला उठवून तिला बसवावं लागतं, चारा पाणी घालून परत ती झोपली जाते. अशा परिस्थितीमध्ये गाई सांभाळतो.
आणि जी डोळा नसलेली गायी,
हां, आंधळ्या बाई गायी असतात. काही पाठीमागच्या वेळेला आमच्याकडे डोळे काढलेली आंधळ्या गाई, पाय मोडलेल्या गाई, अशा गायी आम्ही इथं सांभाळतोय.
मग ह्या कशा काय सोडल्या असतात?
ही लोकं सोडतात, काही पाळायचं होत नाही. म्हातारी झाली की आता दूध द्यायची बंद झाल्या, मग घरी कोण नाही, माझ्या घरची माणसं काम करणारी कोण नाहीत, मग काही लोकं अशा निर्दयपणे काही सोडून देतात. सरकारनं गोहत्या कायदा बंदी केला आहे, BJP सरकारनं गोहत्या कायदा बंदी केला, पण त्याच्यासाठी त्या गायींच्यासाठी तरतूद काही केलेली नाही. BJP सरकारनं एकही रुपयाची मदत केलेली नाही. आत्तापर्यंत यांनी मदत करायला पाहिजे. गोशाळा चालवणाऱ्यांना, गोरक्षकांना मदत केली पाहिजे होती. अजून आम्ही हजारो पाचशे गायी सांभाळू शकतोय. सरकारची आम्हाला अपेक्षा आहे की कुठं तर चाऱ्यासाठी मदत व्हावी. वर्षाकाठीचा चारा जो जातो चार पाच लाख रुपयाचा, तेवढी तरी मिळाली तरी चालेल. ह्यांच्या औषध पाण्याचा खर्च आम्ही स्वतः करतोय, पण चाऱ्याचा जो स्टॉक करून आता चारा स्टॉक करायला पैसे नाहीत. आता गेल्या महिन्यामध्ये मी एक ट्रकभर चारा आणला, माझ्या बायकोच्या आईच्या गळ्यातले दागिने ठेवलेत, आता सध्याला बी ठेवलेत, माझ्याकडे पुरावे आहेत. मग तो चारा आणून मी त्यांना घालतोय. मग जर अशी परिस्थिती असेल तर गोरक्षक परत काहीच करू शकत नाहीत.
मला एक सांगा की तुम्ही या गायींचा सांभाळ करताय, अगदी तुमच्या पत्नीचे मंगळसूत्र सुद्धा ठेवून, दागिने सुद्धा ठेवून तुम्ही हे करताय, आणि दुसऱ्या बाजूला गायीच्या वरती राजकारण होऊन, म्हणजे भाजप सरकार सध्या सत्तेत आलेलं आहे आणि आताही या निवडणुकीमध्ये gomata वाचली पाहिजे असाही त्यांचा एक अजेंडा दिसून येतो.
दागिने, आईचे दागिने ठेवून.
हा अजेंडा एका बाजूला आहे आणि ग्रा ग्राउंड लेवलला गायींची परिस्थिती, गो गायींची सेवा करणाऱ्या तुमच्यासारख्या लोकांची ही परिस्थिती आहे. सरकारच्या या नीतीवरती तुम्ही काय म्हणाल?
नाही नाही, हे चुकीचं आहे धोरण.
सरकार जे आता गोहत्या बंदी करा, गो गायींच्या ह्याच्यावरती प्रचार करते, त्यांनी तो प्रचार बंद करावा. माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही गायीच्या नावाने मतं मागू नका, कारण गायींनाच काही मिळालं नाही तर तुम्ही निवडून बी येणार नाही. कारण तो गाईचा आशीर्वाद लागणार ना तुम्हाला. नुसत्या घोषणा करणं चाऱ्यासाठी काही नाही, त्यांच्या पोटात जर काही नसेल तर तुम्हाला आशीर्वाद देणार कुठली गाई? तेहतीस कोटी देव आहे तिच्या पोटामध्ये, तुमचं सरकार देखील राहणार नाही, कारण तुम्ही तशा परिस्थितीमध्ये राहताय. कारण ह्या मुक्या प्राण्यांना जर तुम्ही दिलं तर तुम्हाला कुठंतरी तिचा आशीर्वाद मिळेल. पण ही नुसत्या पोकळ घोषणा आहे त्यांच्या भाजपवाल्यांच्या, एकही रुपयाची मदत आत्तापर्यंत झालेली नाही. कुठंतरी त्यांनी मदत केली पाहिजे. आम्हाला नका करू, माणसं बघून नका करू, फक्त ते गाई बघून करा. गायींची संख्या किती आहे हे बघा, त्यांचा रोज चारा किती लागतोय तो बघा. एका गाईला नाही म्हटलं तर दीडशे रुपयाचा चारा लागतोय, दिवसाला तीस प गायींचे पैसे किती झाले, तीन चार हजार रुपये रोज खर्च आहे. मग हे जर सरकारनं बघितलं, ह्यांनी यांना जाग येत नाही अजून, सरकारला जाग आली पाहिजे गायींच्या विषयी. त्यांनी बोलायचं विश्व हिंदू परिषद, आम्ही बी जे पीवाले, आम्ही हिंदूचं काम करतोय. अरे कसलं हिंदूचं काम करताय तुम्ही? आम्ही करतोय ते हिंदू धर्माचं काम करतोय, हिंदूचं काम करतोय, गायींना वाचवतोय, आमच्या कष्टातनं वाचवतोय. माझी दोन मुलं, आम्ही, आमची घरची फॅमिली सर्व हे कष्ट करतोय. यांचं शेणघाण काढायचं, बाकीचं करायचं, यांची सोय करायची, सगळं आम्ही करतोय. आणि ह्याला जर तुम्ही अनुदान दिलं तर आम्ही हे चांगलं करू ना, ह्याच्यापेक्षा मोठी गोशाळा करू.
एक दोन दोन वर्ग आहेत की जे अशा गायींचा सांभाळ करतो एक वर्ग, आणि दुसरा वर्ग आहे की जो रस्त्यावरती भगवा लावून हां आम्ही गोरक्षक आहोत असं सांगतो.
हम्म. हम्म.
आता ह्या ज्या पकडलेल्या गायी आहेत त्या गायी सांभाळ कर त्या गायींचा सांभाळ करण्याची यंत्रणाच अस्तित्वात नाही आणि ही बाकीची लोक ज्याचा ज्या जे लोक सांभाळ करतायत त्यांना अनुदान देखील नाही. या परिस्थितीत या भारताच्या या गोरक्षकांच्या म्हणजे या सरकारच्या हातामध्ये gomata सुरक्षित आहेत का?
नाही, सुरक्षित नाही गाई. आणि कसं झालं आहे, काही लोक गाईसाठी फिरणारे लोक गाई धरून पकडून गोशाळेमध्ये आणून सोडतात. माझ्याकडे बी पाठीमागच्या पंधरा दिवसात तीन गाई तासगावमध्ये धरलेल्या कतलीसाठी जाणाऱ्या गाई पोलिसांनी माझ्या इथे आणून सोडलेल्या आहेत. ह्या गायींना घालतोय, मीच घालतोय. आता समजा जे गोरक्षक आहेत, ज्या गायींना वाचवण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी सरकारकडे जाऊन, जे आता विश्व हिंदू परिषदवालेच आहेत, बजरंग दलवालेच आहेत, त्यांनी सरकारला जाब विचारला पाहिजे. आम्ही गाई धरतोय इथं खाली कत्तलखान्यावर वाचवतोय आणि गोशाळेमध्ये आणून सोडतोय, मग ह्या चाऱ्यासाठी तुम्ही तर थोडी मदत करा असं सांगायला पाहिजे. गोरक्षक आहेत मान्य आहे मला, गोरक्षक आहेत म्हणून गाई आहेत, गाई वाचतात तरी. पण आता परवा तीन गाई आणून सोडलेत, त्या बी जर्सी गाई आणून सोडलेत, तरी मी सांभाळतोय तीन गाई. कारण त्या अशा गाई म्हणजे माईच आहे, कुठलीही गाई असू दे, तिला वाचवायचा प्रयत्न. तुम्ही जे रस्त्यावरती उतरून बजरंग दलवाले, विश्व हिंदू परिषदवाले, आर एस एसवाले गाई पकडून परत त्या कुठल्या तरी गोशाळेत सोडायच्या, पण त्यांची परिस्थिती बघा ना, सांभाळायची आहे का नाही. म्हणजे मी तुम्ही पकडताय, तुम्हाला अधिकार आहे, पण तुम्ही त्या सरकारला जाब विचारा ना. आम्ही गाई धरतोय, आम्ही विश्व हिंदू परिषदेचं काम करतोय, हे सगळे मिळून भाजपचंच काम करतात.
गायी पकडणं हे महत्त्वाचं आहे की गायीचा सांभाळ करणं, तिला जगवणं?
गायींचा सांभाळ करणं महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला गायीचा सांभाळ करायचं सरकार विचार करेल त्यावेळेला ह्या कतलीला जाणाऱ्या गायी देखील थांबतेल्या. उद्या याला गोशाळेमध्ये आणून सोडतील ना लोक. आम्ही जाऊन त्या गायी घेऊन येऊ, आमच्याकडे आहे चारा पाणी, तुम्ही गायी इथे सोडा, विकू नका. पण तुम्ही जर समजा आता कतलीला जाणाऱ्या गायी जातात, पण त्या गायींना वाचवायचं काम बी आमचं आहे, पण सरकारचं ह्यांना जीवदान द्यायचं काम आहे. सरकारनं जर ह्यांना जीवदान दिलं, चारा पाणी दिला तर ह्या वाचवू शकतात, नाही ते रोज गाई शंभरानं पन्नासानं पकडतील, ठेवायच्या कुठं?
काय मागणी कराल सरकारकडे गायींच्या संदर्भात?
सरकारकडे मागणी आमची एवढीच आहे, तुमच्या माध्यमातून आम्ही सरकारला एवढंच मागणं करतो की जेवढ्या Maharashtra त गोशाळा आहेत, आज बघा आदिनाथ महाराज, योगी आदिनाथ महाराज हे एका प्रत्येक घरटी गायीला साडेनऊशे रुपये देतात. मध्य प्रदेशमध्ये गोशाळेला अनुदान सरकार देतं, Maharashtra तल्या गोशाळांना एकही रुपया अनुदान नाही. पूर्ण Maharashtra तल्या गोशाळेवाल्यांना त्यांनी मदत करावी, चारा पाण्याची सोय करावी आणि त्यांना ते जे काय चारा लागतोय वर्षाला तेवढी जरी दिली तरी आम्हाला अपेक्षा आहे. जर सरकारनं पाच लाख दहा लाख जर वर्षाला दिले तर ह्यांचा सांभाळ करू शकतो, नसेल तर हे धोरण बी जे पीवाल्यांनी सोडून द्यायचं की गोहत्या बंदी होऊ द्या, कायदा होऊ द्या, पण ह्यांच्या चाऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर ह्यांनी प्रचार देखील करू नये.
काय सध्या अवस्था आहे? कारण मी पण बघत होतो की तुम्ही चाऱ्यासाठी गावोगाव फिरत होता, सध्या काय अवस्था आहे?
गावोगावी जर फिरायला गेलं तर लोक, बरीचशीच लोक Maharashtra त आपल्या भारतभर मी फिरतोय, पण अशी परिस्थिती आहे की काही वेळेला खरसुंडी सिद्धनाथ मंदिरवाले लोकांना सांगतात की खरसुंडीत गोशाळा नाही. आम्हाला मला एक तुम्हाला म रिक्वेस्ट करायचं आहे, हात जोडून विनंती आहे, तुमच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत ही गोशाळा पोचली पाहिजे. ही खरी परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे. मोहन शिंदे हा गोशाळा चालवतोय आणि ह्या माणसाला तुम्ही मदत केली पाहिजे. सिद्धनाथाला येणारी लाखो भाविक आहेत, त्या लोकांनी जर ह्यांचा चाऱ्याचा प्रश्न हातामध्ये जर घेतला तर ह्या गायी वाचवू शकतात. प्रथा कोणाचे? देवस्थानचे. देवानी देवांचा जन्म गायीच्या खरवसातून झाला म्हणून तुम्हाला गायी बघायला मिळतात. जर इथं जन्म झाला नसताना तुमची जर ही वृत्ती असेल तर गायी देखील तुम्हाला दुर्मिळ होणार आहे. ह्या सिद्धनाथाच्या नगरीमध्ये गायी देखील दिसणार नाही तुम्हाला.
आता इथले लोकप्रतिनिधी आहेत, हां, आमदार असतील किंवा खासदार असतील, खासदार पण भारतीय जनता पक्षाचे संजय काका पाटील आहेत, तर त्यांनी काय सहकार्य केलं का आतापर्यंत?
होय. खासदारांच्याकडे मी दोन वेळा वैयक्तिक गेलो होतो, साहेब मला कुठंतरी मदत करा, चाऱ्याची मदत करा, त्यांनी कधी केली नाही. अनिल भाऊ बाबर शिवसेनेचे आमदार होते, त्यांच्याकडे मी दोन तीन वेळा गेलो, त्यांना मी शेडसाठी पाच लाख रुपये मागितले होते, त्यांनी काही दिले नाही.
गोपीचंद पडळकर साहेब आहेत, त्यांना बी ह्या चार दहा वर्षामध्ये त्यांनी कुठली मदत केलेली नाही. ह्याच्या अगोदर कधी त्यांनी ज्या वेळेला हे नव्हते, आमदार नव्हते, खासदार नव्हते, त्यावेळी कुठंतरी थोडा बहुत चारा दिला होता. पण ह्या लोकां आमदारांना मी पाच वर्षे त्यांच्या मागं लागलो होतो, मला शेडसाठी मदत करा, एक पाच लाख रुपये द्या, नाही दिले. मी हे लोकवर्गणीतून उभा केले. काही मारवाडी समाजाचे लोक गुजरातवरून एक महाराज आले होते आणि गारडी घानवड, आपली विट्याच्या तिथले गारडी घानवड आणि पुसेसावळीच्या मारवाड्यांनी आणि जतच्या मारवाड्यांनी मिळून मला एवढं मोठं शेडचं काम करून दिलं. पण आमदारांनी कोणी दिलं नाही, आमदार फंडातून करून दिलं नाही, खासदारांनी कधी काही दिलं नाही. यांच्यावरती काय होते, आज उद्याच्याला येतील माझ्याकडे, पण त्यांना सांगणार आहे तुम्ही जो प्रचार करताय, गोहत्या बंदी कायदा करताय, तुम्ही हे करू नका, गायींच्यासाठी काही नाही तर तुम्ही मागताय कुणासाठी? ह्या लोकांना त्याच्याबद्दल काहीच नाही हो. मतं मागायची, मोठं व्हायचं, गायींच्या नावावर मोठं व्हायचं आणि हे बंद झालं पाहिजे, ह्यांनी बंद करावं हे.
काय प्रसंग असतात की एक दिवस समजा काहीच खायला नाही या सगळ्या गायींना, हा म्हणजे जसं तुम्ही तुमच्या आईच्या प्रमाणे यांना सांभाळताय, असा कुठला प्रसंग येतो का की कधी काहीच खायला नसतं आणि तुम्ही बसलेला असता निराश्रय?
हो, काही वेळेला तसं झालंय. मी पाच पाच रुपये टक्क्याचे पैसे काढून शेवटी एक दिवस उपाशी ठेवून दुसऱ्या दिवशी मी चारा घातला त्यांना, कारण मला करावं लागतं, कारण मी ह्यांना उपाशी मी उपाशी राहिलो तर चालत, पण ह्यांना उपाशी ठेवून चालत नाही. मी लोकांच्याकडून म्हणून काय सांगितलं, माझ्याकडे तुम्हाला सांगतो, मी हात उसने घेतलेले पैशाचं मी आडीतला देखील दिलं आहे, कारण मी हात उसने घेऊन पैसे ही गोशाळा चालवतोय. ज्या लोकांची नाव आहेत माझ्याकडे लिस्ट आहे, आडीतला देखील आहे, आडीतला देखील दिलेलं आहे. मी वर्षाच्या वर्षाचं ॲडिट करतोय, एक एक रुपये मिळालेला त्याचा देखील हिशोब ठेवतोय. पण एवढी इमानदारीने जर गोशाळा चालवून देखील काही नाही हो. असं वाटतं की हे कशासाठी करायचं? जर आपल्या हिंदू धर्मामध्ये, हिंदू Maharashtra मध्ये राहून, हिंदू आपलं Maharashtra राज्य आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आपण राहतोय, त्या जर छत्रपतींच्या राज्यामध्ये आपल्याला जर गायींना किंमत मिळत नसेल तर मग काय करायचं होते?
देशात तर मग हिंदुत्वाचं सरकार आहे, हा असं असताना मग गोमातेचं इतकं हाल कसं काय?
कुठं आहे हिंदू धर्मात? हिंदूसाठी झटणारं कुठं आहे सरकार? नुसतं नावालाच आहे. हे वाचले तर हिंदू धर्म आहे, हे जर वाचत नाही तर हिंदू धर्म कशाचा? म्हणजे तुम्हाला मतासाठी, तुमची खासदारकी वाचवायसाठी, तुम्हाला सरकार वाचवायसाठी हे करायचं आहे, नाव घ्यायचं आहे फक्त, ह्यांच्यासाठी काही केलेलं नाही. त्यांनी कुणी बी यावं, आम्हाला विचारावं, आमची चौकशी करावी, बाबा तुला एवढं दिलं आहे तेवढं दिलं आहे, भर चौकात आपण सभा लावू आणि सांगू लोकांना की मोहन शिंदे तुमच्या गोशाळेला एवढं दिले, बाकीच्या गोशाळेला एवढं दिले, Maharashtra तल्या कुठल्या दिले ते तरी सांगा. Maharashtra तल्या गोशाळेला कुठं नाही अनुदान नाही, एक रुपया अनुदान नाही त्यांचं. अनुदान चालू करावं सरकारनं, आमची बी इच्छा आहे. आम्ही जरी कुठलंही काम करत असो, गोसेवक असेल तर आम्ही तुम्हाला मदत करू, पण तुम्ही गोशाळेवाल्यांना मदत केली पाहिजे. गोशाळेला जर मदत झाली तर आम्ही लोकांच्यापर्यंत आता प्रचार असं उलटं करणार आहे की हे BJP सरकार हिंदूच नाही, हिंदुत्वावर लढणारं नाही. हिंदू म्हणजे काय, आपण गाय म्हणजे काय, जर हे जर ते वाचवू शकत नसतील तर मग ह्यांच्यापर्यंत जायचं कशाला, ह्यांच्या पाठीमागं उभा राहायचं कशाला?
तुमच्याकडे आता या सगळ्या गायी आहेत, एका बाजूला लोकप्रतिनिधी तुम्हाला मदत करत नाहीत, सरकारी अनुदान मिळत नाही, या सगळ्या प्रतिकूल काळामध्ये तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
मिळत नाही. जनतेला एवढंच आव्हान करू, जर हे आता पा पाहताय तुम्ही, मी बोललोय, सरकार देत नाही, प्रतिनिधी देत नाहीत, लोकांनी लोकवर्गणीतून आम्हाला मदत करावी आणि ही गोशाळा चालवायला मदत थोडीशी होईल. लोकांनी येणाऱ्यांनी जर हजार दोन हजार रुपयाचा चारा जर दिला एक एक व्यक्तीनं, तर मला सरकारकडे बी जायची गरज नाही, बी जे पीवाल्यांच्या मागं लागायची गरज नाही. एवढी खरसुंडीमध्ये येणारी भाविक लोक आहेत, लाखो भाविक आहेत, लाखो भाविकांच्यापर्यंत जर हे माध्यमातून तुमच्या माध्यमातून जर पोचलं तर मला तुम्हाला सांगतो दिवसाला एक हजार दोन हजार रुपयाची जर मदत झाली तर तेवढा त्यांचा चाऱ्याचा प्रश्न भागू शकतोय.
तर हे आहे Maharashtra तल्या गोरक्षणाचं वास्तव. सर गोरक्षणाच्या नावावरती, गोमातेच्या नावावरती एक सरकार अस्तित्वात आलं आणि त्याचवेळी सध्या गायींची ग्राउंडवरची स्थिती काय आहे हे आपण या मुलाखतीतून जाणून घेतलेलं आहे. सध्या गोहत्या प्रतिबंधक कायदा हा कागदावरती आलेला आहे. रस्त्या रस्त्यावरती गोरक्षक जे आहेत गायींची तस्करी रोखत आहे, ही चांगली गोष्ट आहे, परंतु तस्करीतून रोखलेल्या गायींच्या पोटाचं काय, त्यांना त्यांच्या चाऱ्याचं काय, हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. गोशाळांच्या अनुदानाच्या घोषणा झाल्या, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झालेली नसल्याचं भीषण वास्तव या निमित्तानं समोर आलेलं आहे. तेव्हा या सरकारला हे आपल्याला सांगायला पाहिजे की तुम्ही ज्या गोमातेच्या प्रचाराच्या जोरावरती सत्तेमध्ये आलेला आहात त्या गोमातेची ही स्थिती अशा प्रकारची आहे. या गोशाळांच्या बाबतीमध्ये चांगला निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. मी जनतेला देखील एक आवाहन करेन की मोहन आबांसारखे गोरक्षक केवळ कपाळाला भगवा लावून हातामध्ये काठ्या घेऊन ते फिरत नाहीत, तर या गायींचा सांभाळ करत आहेत. प्रसंगी आपल्या आईच्या गळ्यातलं, आपल्या पत्नीच्या गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवून एक दिवस स्वतःचा एखादा घास बाजूला ठेवून ते या गोमातेची खऱ्या अर्थाने सेवा करत आहेत. तेव्हा या खऱ्या गोरक्षकांचे हात बळकट करा करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि या सांगली जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जे हिंदुत्वाच्या प्रचारामध्ये गायीला आणतात, परंतु त्यांनी देखील या अशा गोशाळांना मदत केली नसल्याचं भीषण वास्तव आहे. हे वास्तव बदलण्यासाठी जनतेनं पुढाकार घ्यायला हवा, इतकीच अपेक्षा व्यक्त करूया. मी इथंच थांबतो. पाहत रहा MaxMaharashtra.